लँडवर ही लोकं राहतच नाही, ते समुद्राचा काही संबंध नसून. गेले चार पाच किलोमीटर अबॅन्डन शिप वगैरे, कसला भारी व्ह्यू आहे वरून. गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे आपला डे टू कोकण रोड ट्रिपचा आणि आत्ता मी आहे अलिबाग म्हणजेच नागावच्या इकोटेल हॉटेलमध्ये. आपला ब्रेकफास्ट आला, ब्रेड ऑमलेट. चला मित्रांनो, ऑल सेट टू लिव्ह. इथे आपलं सामान रेडी आहे, let's go. आणि इथे आपली स्कूटी पण रेडी आहे. चला सामान भरूया. आज बघूया काय काय एक्सप्लोअर करता येते. सध्या तरी मी पुन्हा बीच साईडला जाणार आहे, Konkan trip वर आहे, सो बीच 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 तेच होत राहणार आहे. आणि आता तुम्हाला काहीतरी अजून युनिक आणि नवनवीन ठिकाणं दाखवतो. चलो. वाटेत आता कळंबा देवीच्या मंदिरात दर्शन घेतलं. आता मी अलिबागच्या मासेमारी बंदरावर आहे. हे बघा, सगळीकडे बोट्स आहेत, सगळीकडे बोट्स लागले आहेत. ॲक्च्युली इथला किस्सा काय आहे, सगळे बाहेरून आलेले आहेत, कोणी लोकल नाही. सगळे बोटमध्ये काम करतात आणि यांची रियालिटी अशी आहे की ह्या लोकांचं लँडवर कुठेही घर नाही, म्हणजे रेंटेड वगैरे. लँडवर ही लोकं राहतच नाहीत. ही लोकं कम्प्लिटली फक्त या बोटवर राहतात. इथेच यांचं घर आहे, इथेच यांचं सर्वस्व आहे सगळं. आणि सुट्टी लागल्यावर गावी जात असतील. आता किस्सा बघा ना, हे सगळे म्हणजे भैये वगैरे जास्त लोक आहेत, सो हे सगळे नॉर्थ इंडियन आहेत आणि यांचा आणि समुद्राचा काही संबंध नसून ते इथे येऊन समुद्रात काम करतात. आता हा जो फिशिंग मार्केट आहे, आपण म्हणतो आगरी कोळी वगैरे, पण इथे मे बी बोट वगैरे आगरी कोळींच्याच असतील, ओनर ते असतील, पण सगळे कामगार हे बाहेरून आलेले भैये वगैरे आहेत. आपले मराठी माणसं कामं नाही करणार, मराठी मुलं.
गेले चार पाच किलोमीटर नॉन स्टॉप मी याच बीचवरून चाललोय, जे अलिबाग पासून सुरू केलंय. आता माझ्या मागे नागाव गेलंय आणि अजून पुढे चाललोय. बघूया एंड कुठपर्यंत होतो. आणि फायनली इतकं म्हणजे या या पॉइंटपर्यंत, अलिबाग पासून या पॉइंटपर्यंत नॉन स्टॉप आलोय मी. खूप भारी, फुल बीचला लागून आणि खरंच खूपच क्लिअर सुंदर बीच आहे. तुम्ही बघू शकता. आपण ही जी व्हाईट सँड किंवा काय म्हणतो गोल्डन, मला गोल्डन दिसते. सो बेसिकली क्लीन सँड आहे सगळीकडे, मस्त फुल मजा आली. हा एच पीचा पंप लागतो, नानासाहेब धर्माधिकाऱ्यांचाच आहे. आईस्क्रीम घेतलाय, खातोय आणि परत एकदा टाकी फुल केली आहे. होती अर्धी पण करून ठेवली. कोकणात लांब लांब असतो म्हणजे अंतर कमी असतो, पण वेळ लागतो ट्रॅव्हलला आणि नंतर संपत आल्यावर शोधत बसण्यापेक्षा फुल करून टाकली. परत दोनशे ऐंशी रुपयाचा आला. इथे स्कूटी पार्क केली आहे आणि हे आहे चेऊलचं रामेश्वर मंदिर. चेऊल म्हणजे रेवदांड्याच्या आधी, रेवदांडा चेऊल बाजूबाजूला आहे. सो रेवदांडा किंवा चेऊलचं रामेश्वर मंदिर. हे या मंदिरासमोर जे तळं आहे हे बघा किती सुंदर आहे आणि खूपच मासे आले सगळीकडे. मंदिराच्या पुढ्यात इथे मस्त पसरून बसलोय आणि आता ड्रोन उडवतो.
ड्रोन शॉट कसे वाटले कॉमेंटमध्ये नक्की कळवा. कसला भारी व्ह्यू आहे वरून. इथे हा तळा, मंदिर आणि मग समुद्र दिसतो आणि त्याच्या मागचे डोंगर. खतरनाक डेन्स पाऊस आलाय, त्यामुळे थांबलोय, रेडी झालोय. एवढाच जुगाड रेवदांड्यामध्ये आता. आणि आता बीचकडे चाललोय, रेवदंडा बीचकडे. आणि इथून एक अबँडन शिप वगैरे जी आली आहे ती बघायला जाईल आणि रेवदंडा किल्ला वगैरे. रूम टूर देतो. हा इथे बाथरूम आणि हा इथे असा बेड, ए सी आहे आणि इथून बाहेरून दिसणारा व्ह्यू भारी आहे. सो बेसिकली इथे खाली स्विमिंग पूल आहे आणि इथे आपलं कॉटेज आणि इथे असे यांनी रॉड लावलेत, म्हणजे प्रत्येकाला प्रायव्हेट स्पेस मिळायला, बट ओपन आहे. सो इथे अशी सिटिंग अरेंजमेंट आहे, म्हणजे तुम्हाला बाल्कनी व्ह्यू पण मिळतो आणि इथून बाल्क balcony view with swimming pool. Actually याची डिझाईन भारी आहे, मस्त बनवलं वरून. आपली चहा आली आहे, चला ताव मारूया. इथे पूल आहे आणि इथे वरती स्टेला आहे मी आणि इथे विहीर सुद्धा आहे बघा आणि किड्स पूल पण आहे छोटूसा. बेसिकली पाणी एवढं क्लीन आहे, एवढं क्लीन आहे की म्हणजे खूपच क्लीन आहे. मे बी क्लोरीन वगैरे नसेल इथे, नॅचरल पाणी असेल. चला आता जेवण आपलं रेडी आहे, जेवायला जाऊया. ॲक्च्युली खूप भूक लागली आहे. तुम्ही बघितलं असेल दुपारी काही लंच वगैरे केलं नाही, मी टाकलं नाही. मला म्हणजे मी डो घरी होतो कंटिन्यूस अल्टरनेट डेजला मच्छी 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 फिशच चालू होता. पाहुणे वगैरे, आता ते दिवाळी वगैरे झाली त्यामुळे सो नॉनव्हेजच चालू होतं, म्हणजे फिश, बेसिक बेसिकली फिश नुसती चालू होती. त्यामुळे इथे आल्यावर पण सेम चालू, त्याच्यामुळे कंटाळा आला. म्हटलं ॲक्च्युली मी चिकन अवॉइड करतो, तरी त्या दिवशी मी खाल्लं. सो बेटर मच्छी किंवा मटण हे मला जास्त आवडतं, बट आता तेच सारखं सारखं खाऊन कंटाळा आला. इथे एडिटिंगला बसलेलो, इथे आपला ड्रोन वगैरे चार्ज होतो आहे आणि चला जेवायला. आता पण इथे फिशच आहे. ॲक्च्युली कोकणामध्ये एक प्रॉब्लेम आहे, आपण सातारा वगैरे पुणा बिणा साईडला गेलो की मटण कुठेही हमखास मिळतं. आता इथे मिळेल पण ते सगळं फ्रोझन असतं, त्याच्यापेक्षा फिश फ्रेश मिळेल, त्यामुळे फिश खाऊया. जेवायला गेलेलो पण म्हणजे रेस्टॉरंट आहे वरती त्यांचं, तिथे चाललेलो तर ते विचार त्यांनीच विचारलं रेस्टॉरंटमध्ये की रूमवर आणून देऊ. म्हटलं त्या रूमवर आणून दिलं तर बेटर आहे, कारण बाल्कनी आहे ना, तिथे बसून मस्त छान खाते. इथे आपलं जेवण आलंय मस्त, एक एक नंबर. चला टेस्ट करूया.